आपल्याला आजच्या व्हिडिओमधून एका महत्त्वाच्या विषयावरती प्रकाश टाकायचा आहे, त्यावरती आपल्याला बोलायचे आहे, चर्चा करायची आहे, तुमच्या पुढे हा विषय मांडायचे आहे. बघा, एक तुम्हाला प्रथमतः एक मी दोन ओळी सांगणार ज्ञानेश्वर माऊलीच्या पसायदानमधील. जे खळांची व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो पडो मैत्र जीवांच्या. म्हणजे दुसऱ्याचा, दुष्ट लोकांचा जर नाश करायचा आपल्याला नाही, जे खळांची व्यंकटे सांडो, ज्यांच्यामध्ये काही वाकडेपणा आहे, काही वाईट गुण आहेत, त्या वाईट गुण आपल्याला संपवायचे आहे, त्या व्यक्तीला संपवायचं नाही, किंवा त्या प्रवृत्तीला संपवायचं आपल्याला, त्या व्यक्तीला आपल्याला संपवायचं नाही. त्याच्या अंगामध्ये जे चांगले गुण आहेत ते आपल्याला वाढवायचे आहेत. आणि भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, आणि सर्वांना या ठिकाणी एकमेकासोबत कुटुंबाप्रमाणे आपल्याला वागायचं आहे, मित्राप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. म्हणजे दुष्ट प्रवृत्ती जी आहे, खल प्रवृत्ती जी आहे, त्या प्रवृत्तीचं समाजामधून हनन हे झालंच पाहिजे. ही प्रवृत्ती समाजामधून नाहीशी झालीच पाहिजे, पण ती व्यक्ती नाहीशी होता कामा नये. कारण जर आपण माणसं संपवत चाललो, आपण हे माणसं संपवत पार करत चाललो, तर जगामध्ये जग हे निर्मनुष्य होऊन जाईल. कारण प्रत्येकाच्या मध्ये काहीतरी खल दुष्टपणा हा नक्कीच असतो, वाईटपण हे नक्कीच असतं. मित्रांनो बघा, हे घटना आहे बीड जिल्ह्यामधील मस्साजोग गावातील. त्या गावामधील तरुण युवा नेतृत्व गावाचं ते संतोष देशमुख आहेत, यांची हत्या झालेली आहे. हत्येचं प्रकरण आहे. आता महाराष्ट्रामधील काही काळामध्ये मराठा वर्सेस वंजारी समीकरण खूप पाहायला मिळालं बीडमध्ये. याच्या माध्यमातून त्या जिल्ह्यामध्ये वारंवार अशा गोष्टी व्हायच्याच, पण आज ते मर्डरपर्यंत, किडनॅपिंगपर्यंत येऊन पोहोचले. ह्या गोष्टी पाहिल्या तर यामध्ये राजकीय इन्व्हॉल्वमेंट वगैरे काय या गोष्टी नाहीत, किंवा जातीचं समीकरण काय नाही. फक्त या ठिकाणी विषय समोर येतोय, तो विषय म्हणजे एक व्यावसायिक गोष्टीतून हे हत्याकांड झालं असावं असं तज्ज्ञांचं आणि पोलिसांचा प्राथमिक अंदाज या ठिकाणी आहे. आता बघा, आता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पवनचक्की प्रकल्प उभे राहत आहेत, त्यानंतर स्वतंत्र उभे राहत आहेत. मग अशा वेळेस शेतकऱ्यासाठी किंवा टेंडर घेण्यासाठी काही लोकांचा आग्रह असतो, कारण ते रक्कम हे भले मोठे असते, त्याकरता ते टेंडर आम्हालाच भेटावं, आपल्याला भेटावं, काय अशा गोष्टी असतात. यातूनच ह्या गोष्टी झाल्या असावीत असा अंदाज आहे. यातील दोन आरोपींना अटक सुद्धा पोलिसांनी केलेली आहे. एकूण 5 होते, तिघांचा तपास चालू आहे. मग या ठिकाणी आता या घटनेला एक नवीन राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न हा होत आहे दिसतंय असं. या ठिकाणी मराठा तरुण किंवा कुठले असो, ह्या ठिकाणी जातीय चष्म्यातून न बघता, जात राजकारण यामध्ये न आणता एक समाजकारण म्हणून ज्या लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्या कृत्याला कुठेही दुजोरा न देता यामधील जे आरोपी आहेत या आरोपीला कठोरच्या कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. कारण त्यांना तर शिक्षा झाली नाही तर अशा गोष्टी परत परत ह्या समाजामध्ये घडू शकतात. कारण खलाला किंवा दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर काहीतरी चाप हा असलाच पाहिजे आणि यासाठी पोलीस डिपार्टमेंट, गृहमंत्री साहेब यावरती कडक ऍक्शन घेतीलच, पण त्यापूर्वी एक समाज म्हणून काहीतरी आपली भूमिका सुद्धा असते. अशा गोष्टी काय होते, अशा गोष्टी तर दोन गटामध्ये, दोन कास्टमध्ये झालेल्या असल्या तर याला एक वेगळंच वळण येतंय आणि ते वेगळं म्हणजे वळण म्हणजे ते जातीय समीकरण बनू लागतं आणि त्या समीकरणापासून, त्या जातीय गोष्टीपासून, त्या हत्येपासून दुसरे कोणी याची पोळी भाजायचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी करू शकतात. आता ही गोष्ट खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. ह्या गोष्टीचा प्रथम आम्ही निषेध करतोय, कारण या कुटुंबावर जे आज काय दुःख पडलं असेल, दुःख झालं असेल, ह्या दुःखाला कुणीही सांत्वन करू शकत नाही किंवा हे दुःख कुणी वाटून घेऊ शकत नाही. कारण त्या संतोष देशमुख यांच्या आईला, बायकोला, वडिलावरती आज काय डोंगर कोसळला असेल याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. मग यांच्या दुःखाचा कुणी बाजार मांडू नका. होय, त्या आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे, तो आरोपी जेरबंद, त्याला फाशी तुम्ही द्या, पण या तरुणाच्या हत्येचा किंवा याचं कुठं राजकारण कुठलं करू नका. राजकीय स्वार्थापोटी, राजकीय फायद्यापायी हे समीकरण तुम्ही ह्याला वेगळीच हवा देऊ नका. हे समाजामधील एक भीषण आणि एक दुष्कृष्ट आहे, एक दुष्कृत्य आहे. ही कृत्याला कुठेही थारा नाही. यावरती कार्यवाही ही डिपार्टमेंट करणारच आहे, सगळी काही न्यायालयीन प्रक्रिया होईलच. पण त्यानंतर इथं एक राहून राहून प्रश्न येतो, निकाल लागला, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यानंतरच 2-3 प्रकार झाले बघा लगेच. एक आता देशमुख साहेबांची हत्या झाली, त्यानंतर आपल्या परभणीमधले झालेलं प्रकरण काय परवाचं, म्हणजे ह्या ज्या गोष्टी चालल्या आहेत ह्या गोष्टी महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीसाठी, महाराष्ट्राच्या सामाजिक हितासाठी ह्या चांगल्या नाहीत.
त्यामुळं सर्वांनी आणि सर्वांच्या तर्फे मी एक देवा प्रार्थना करतो की देशमुख कुटुंबियांना शक्ती द्या या दुःखातून बाहेर येण्याची. आता प्रश्न या ठिकाणी एक येतो, हे जे आरोपी आहेत असेच काही दुष्कृष्ट कृत्य करणारे काही असतील, खल असतील, ह्या सर्व खलांचा बिमोड किंवा बंदोबस्त हा शासनाने लवकरात लवकर करावा. जोपर्यंत अशा लोकांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत ही जनता, हे समाज शांतपणे आपलं जीवन जगू शकत नाही. मुळात ही घटना झाली आहे, ही व्यवसायाच्या वादातून असो किंवा कुठल्याही गोष्टीतून असो, पण खंडणी हत्या ह्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये होत नव्हत्या. ह्या आपल्याला बिहारचं उदाहरण समोर यायचं की बाबा ह्या गोष्टी बिहारमध्ये होतात, खंडणी वसूलणे, किडनॅपिंग करणे ह्या गोष्टी बिहारमध्ये चालायच्या, पण ह्या गोष्टी अलीकडच्या काळामध्ये ते बीडमध्ये पाहायला मिळतात. आणि आता या ठिकाणी जरांगे पाटलांनी उडी मारलेली या प्रकरणामध्ये त्यांची एकच, त्यांनी सुद्धा बोललेल्या ठिकाणी, या ठिकाणी बघा पाटलांचा अभिमान घ्यावा वाटतो या ठिकाणी, ते स्पष्ट बोलले की या गोष्टीला राजकीय दंग देऊ नका, राजकीय रंग देऊ नका, ह्या गोष्टीला जातीय तुम्ही रंग देऊ नका, ह्या गोष्टीला तुम्ही लवकरात लवकर सोक्षमक लावा आणि त्या 5 आरोपीला अटक करा, हे त्यांनी मागणी केलेली आहे. यात आता आंदोलन झाले, रस्ता रोको झाला, पण ही जी घटना दुर्दैवी घटना आहे, ह्या घटनेचं कुणीही समर्थन महाराष्ट्रामध्ये करू शकत नाही आणि कुणी याचं समर्थन करणार नाही आणि सदैव ह्या देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे हा महाराष्ट्र पूर्ण राहील. या दुःखातून देव त्यांना लवकर बाहेर काढो. त्यांची आपण कमी तर भरून देऊ शकत नाही. त्यांच्या घराला जे पडलेलं मोठं असं एक गॅप पडलं आता कुटुंबाच्या घरात दुःखाचं पहाड कोसळलेलं आहे, आपण ते भरून देऊ शकत नाही, पण आपण यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा तरी राहू शकतो. ते एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक माणुसकी म्हणून, एक मानवता म्हणून, पण याला फक्त सामाजिक बांधिलकी पुरतंच मर्यादित ठेवा. कुठलाही जाती आणि राजकीय रंग लावू देऊ नका. ते माणसाच्या हितासाठी नाही, ते समाजाच्या हितासाठी अजिबातच नाही. मित्रांनो, यातून फक्त आपण एक भावनापूर्ण एक आव्हान केलंय, ते आव्हान तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. कारण ही परिस्थिती जी आलेली आहे, एका राजकीय नेतृत्वाला काळीमा फासण्यासाठी म्हणता येईल किंवा कुठले असेल, ह्या गोष्टी न होता यावरती जातीय रंग कुठलाही न लावता एक सामाजिक बांधिलकीतून त्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि जे काही हे प्रकरण आहे ह्या मुळापर्यंत पोलीस जातीलच, पण ह्या घटना महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा घडू नये यासाठी शासनानंही एक असं महत्त्वाचं गंभीर पाऊल उचलावं ही आम्हा सर्वसामान्याकडून, मतदाराकडून एक विनम्र तुमच्याकडे मागणी आहे. ही मागणी गृहमंत्री साहेब नक्कीच पूर्ण करतील ही आशा सुद्धा आहे. इथं थांबूया आपण. नमस्कार.